आज आहे आमची Wedding anniversary, लग्नाचा वाढदिवस. तर या ठिकाणी हा ड्रेस घातलेला आहे. मी जेव्हा इंडियामध्ये गेले होते तेव्हा मी हा शिवून आणलेला आहे. तुम्ही पाहिला असेल आधीच्या व्हिडिओमध्ये पण. हे बघा, अशी या ठिकाणी भरगच्च डिझाईन आहे, दिसले. आणि पाठीमागून असा गळा आहे आणि पुढून हा असा आहे. आणि या, या ठिकाणी झुमके घातलेत. झुमका गिरा रे बरेली की बाजार में. आणि ओढणी आहे, हे बघा, त्याला पण वर्क आहे छान असं दिसले. चला आपण आता पटकन जाऊन धीरजसाठी गिफ्ट घेऊन येऊया. अं, धीरज गेलाय नीलला स्विमिंग क्लासला घेऊन, तर ते परत येण्याआधी आपल्याला घरी परत यायचंय. चला जाऊया. चला आपण जाऊया आता धीरजसाठी गिफ्ट आणायला. सात वाजलेत संध्याकाळचे. चला मी आली आहे धीरजसाठी सरप्राईज गिफ्ट घेण्यासाठी. आम्ही तुम्हाला दाखवते कुठे आले. बेस्ट बायमध्ये जायचं आपल्याला. चला जाऊया. आता आलेले आहे मी बेस्ट बायच्या दुकानात. तर सगळे आहे कस्टमर सोबत आहेत. तर त्यांनी सांगितलं वेट करावं लागेल. तर माझ्याकडे पंधरा मिनटं आहेत. धीरज नीलला घेऊन गेला आहे स्विमिंग क्लासला, तर ते परत येण्याआधी मला घरी पोहोचायला पाहिजे. <laughs> तर सरप्राईज गिफ्ट होईल ना, तर त्याला कळायला नाही पाहिजे की मी बाहेर गेली होती असं. हे बघा, हे असं आहे. दिसलं? तर हे बघा, या ठिकाणी हे आहे. हे तर संपलेलं आहे, इथे काही दिसत नाही. हा वन सिक्स्टी नाईनचा, हा वन थर्टी नाईनचा आहे.
आणि धीरज येण्याच्या आधी आपण पोहोचलेलो आहोत घरी. सात सत्तावीस झालेत. चला, धीरज आणि नील येण्याआधी आपण घरी पोहोचलेलो आहोत. पटकन आपण घालून टाकूया एका बॅगमध्ये गिफ्ट. हे बघा, ह्या बॅगमध्ये आपण गिफ्ट भरलेलं आहे. त्यात पेपर घातलेले आहेत, गिफ्ट रॅप पेपर्स. आणि हे आपण आता लपवूया. हे बघा किती छान हा Cake झालाय, दिसला? हे बघा, नील तर गेलाय स्विमिंग क्लासला, आपण आता तो काढूया. हे बघा, कर ना.
आहे ना, ग्रहण आहे ना, ग्रहण बघायचं.
हे बघा किती छान नीलने Cake बनवलाय, अगदी सॉफ्ट आहे, स्पंजी दिसतोय तुम्हाला.
Wow, look at that sponge.
I made that.
Happy anniversary to
अरे म्हणा की.
<laughs> Happy anniversary.
you. Happy anniversary to you. Happy anniversary, dear Manisha.
Happy. Ah, ball.
Happy anniversary to you.
काय व्हिडिओ ऑन आहे?
Hmm.
छान. What are you using? Baking soda?
थोडा घे. घे ना, हा कर ना.
हे बघा नीलचा आ, चला खा.
करा मिटवा.
<laughs> दादाला खाऊ घाला. हे बघा, खाऊ घाला.
खा ना, चाव ना.
माझं बेबी
छान.
खाऊ घाला.
अरे तो आता तिकडे काय बघता हा करून?
Hmm. Happy anniversary.
Thank you.
Hmm. तुला तुला का बघ
हा नाही, तू घाल घाल दादा, मम्माला आणि पप्पाला. थांबा.
Thank you.
थांबा.
नीलने Cake बनवला हा. आजी आजोबांना सगळ्यांना सांगा. हे बघा,
हे बघा, आम्ही Cake बनवला.
थांबा थांबा, तिथेच थांबा.
हे बघा. का बरं थांबा, चला.
गिफ्ट की.
बच्चा बघ, she will never able to guess what it is.
Oh my God.
गॉड ना लईच गॉड.
ए पिलू, तिथे थांब ना. नीलू, आहे का चालू बघ ना. नाही, तिथेच उभं राहा, ते बंद नको झाला व्हायला. नाही नाही चालू आहे का बघ धीरज. आणि नीलू, अगस्ती बघ ना.
नाही जाऊ.
बघ, त्याला दिसतं ना, त्याला हाय डोळे.
फोटो काढ ना तुझ्या ह्याच्यात. ते चालू आहे ना, फोटो काढ. एक पण फोटो नाही झाला Cake काढताना. पप्पाला एकदा Cake भरवते छान, फोटो काढ
हम्म.
Yummy.
Cheese.
परत.
Three, two, one, cheese. हा, काढलं.
मी वाटतं मग काढ.
छान झाला ग निलोबा. आता बेकरीत टाकून येऊ आपण बेकरीत.
हो ना, आम्ही दुधू सगळं घातला.
Three, two, one, cheese. हा.
नको, झालं, जा तिकडे बस.
घे.
हम्म. मम्मी देते, घे.
हो.
Happy anniversary. Now guess. हातात धरून गेस करा पाहिजे तर.
हेडफोन.
रॉंग. हेडफोन एवढा जड असला तर कानाचं काय होईल?
कानातले.
एवढे जड कानात जडले तर कान पाण्यापर्यंत येतील मग.
ज्वेलरी आहे. मी thank you म्हटलं.
नाही, ते पण रॉंग.
परत दे मग.
नाही, आधीच गेस करायचं, मग thank you म्हणायचं काढल्यावर.
हिंट जाऊ दे, कानातले नाही.
हे शृंगार साधन आहे.
ज्वेलरी आहे का? ज्वेलरी मी सांगितलं ना, ज्वेलरी आहे का?
नाही.
मेकअप किट असेल.
नाही, रिलेटेड आहे पण मेकअप किट नाही आहे.
मग पेडिक्युअरचं मशीन असेल, मेनिक्युअरचं मशीन असेल,
नाही नाही, रिलेटेड आहे पण पेडिक्युअर किंवा मेनिक्युअरचं मशीन नाही. अगदी जवळ आहे.
नेलपेंटचं किट असेल.
येस.
<laughs>
<laughs>
ए, ओळखला ओळखला आम्ही.
बघा उघडून, उघडून बघा.
चला, आपण आता ओपन करून बघूया. वाव, पॅकिंग वगैरे केलेली छान. खोलू खोलूया आपण.
Brother, move. I don't know.
Tall boy, tall man, right? Stand up. Lazy baby.
Twenty colours gel polish kit. आणि हे नुसतंच असं लावून चालत नाही.
Beatles.
आधी पण विषय झालाय एका आणलेली ऑर्डर.
That's what it says.
मग असं नाही म्हणजे कसं लावायचं मग?
त्याचं मशीन असतं, मशीन किट
Beat less.
मशीन आहे की आपल्याकडं?
नाहीये.
आहे.
हे बघा, तर हे ट्वेंटी जेल नेल पेंटचं किट आहे. आवडला का तुम्हाला?
बर्थडे बर्थडेला मशीन देऊ.
<laughs> तर धीरजला सांगितलं हे जेल नेल पेंट आहे ना ते अशाच नाही वापरतायत, त्यासाठी
त्याच्याखाली ते फॅनचं मशीन लागते आहे तिच्याकडे.
नाहीये बरं का,
आहे, तिने आणले मला माहिती आहे. असं हात ठेवून दाबलं की ते मशीन चालू माहिती आहे.
नाहीये. आत्ताच आणून द्यायचं. कुठे दाखव.
हा, तू कुठे ठेवला असेल कुठतरी.
नाही.
छान.
ओके, जेल नेल पेंट दिलाय, thank you.
Welcome.
आपण आता ओपन करायचंय म्हणतो
ओपन करायचं झालं ना ओपन करून.
ओपन करायचं आहे. आम्ही
पप्पा म्हणतोय ओपन करा,
काय विचारलं करणार आहे का? नसेल तर राहू दे.
नंतर ओपन करूया आपण आता. ठीक आहे, काय करू का मग?
व्हिडिओ सेपरेट. आता चलायचं.
कात्री आणायला पाहिजे मग.
नको नको राहू दे, नको राहू दे.
हं?
एट थर्टी वाजले.
एट थर्टी वाजले, चला.
थांबा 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 थांबा.
I'm gonna wear shoes.
आंबा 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 म्हणजे आंबा.
Oh, gift. Mama gift. I'm gonna wear shoes.
नील, तुझं गिफ्ट कुठे आहे?
Oh, I'll put it on. Oh yeah, Dada, where's your gift?
माझ्याकडे पैसे घेतला होतास ते गिफ्ट आणायला.
Huh? Where's your gift, Dada? Dada need gift नाही आणलं.
आणलं आहे, लपवून ठेवलं, लपवून ठेवलं.
Where? Where? What? Where? Where is it? In the car?
Greeting card. चला
अरे बापरे, एवढी मोठी पिशवी
चला, हॅपी anniversary.
हातात धरू. Thank you.
चल, three two one cheese.
Shirt shirt pant,
Guess करा. No shirt, no pant,
Sent sent show
banian,
no banian.
Start, start, shirt, shirt.
ए तुम्ही नका गेस करू काही.
perfume. हात सोड की खाली. Webcam.
Webcam आहे. चला, मी म्हणलं तुझ्या तेव्हापासून त्याचं चालेल.
कोणता?
Ah, wow.
No webcam आहे.
Logitech. Plus.
Stream, पप्पा स्ट्रीम करणार आहेत.
ten eighty p at sixty hertz. ten eighty p at sixty Q P S. Wow, this is awesome. Thank you so much. Thank you.
Thank you. A photo काढणार आहे याचा.
आता भरपूर काम करा असं.
उलट कर की.
अच्छा, असं आहे का?
चल.
आता खूप खूप कॉल करा घरात बसून.
हम्म, खूप काम करा. चला, three two one cheese.
Mamma का बॉक्स जोडा आहे थोडासा. छान, सुंदर.
आवडला का?
हम्म हाच घेणार होता मी, पण म्हटलं बघू.
For creators. छान क्रिएटर होणार होतो पप्पा.
नाही तर कॉम्प्युटरसाठी. तर हे बघा फॅमिली, माझी फॅमिली. हे बघा, नीलने दिले, मम्मी पप्पानी, मम्मी आणि नीलू उभा आहे तिथे. <laughs> इथे मम्मा आहे आणि तो स्वतः आहे. तू आहेस ना? हां, हे बघा. तर मदर डेला असं द्यायचं असतं, याने anniversary ला दिले. <laughs> हम्म.
Mm-hmm.
छान आहे. हे बघा, मम्मी आणि नीलू आणि इथे फ्लॉवर्स काढले सुंदर आणि आणि पुढे कसं जाईल <laughs> आणि इकडे रिकाम आहे आणि नंतर इथे happy anniversary mom and dad. चला, पोहोचलो आम्ही रेस्टॉरंटमध्ये आलो आम्ही. चला, आम्ही आलो रेस्टॉरंटमध्ये. हे रेस्टॉरंट किती सुंदर. सगळे हे सगळे देव आहे बघ इथे. हे बघा, सगळे देव आहे इथे. गणपती बाप.
Is that her restaurant?
हो, दोन वर्षात आलो आम्ही.
This.
हे बघा, या ठिकाणी हा मेनू आहे.
That's this. The vegetable sizzler.
भरपूर मोठा मेनू आहे या ठिकाणी. दिसला?
I would get Sizzler sixty-five, but that's
तर या ठिकाणी असं आहे. दिसलं?
wait, I'll, I'll, I'll
I like this one.
हे बघा,
oh my goodness.
Food order केलेला आहे.
What does P U mean in G P?
पंधरा मिनटं ऑलरेडी झालेले आहेत. अजून किती वेळ लागतो बघूया.
Graphics, power,
त्यांनी स्टार्टर पण आणून दिलेले नाही.
guy.
हे बघा, पनीर तिरंगा.
I'm also cold.
I have too much stuff to do.
They're warm.
I have to go back and do the Harvard Business School <laughs> thing for like six <laughs> hours.
Oh yeah, so uh,
चला, आपण आपण आता हे खाऊ. हे काय?
Wow,
I never knew.
I
हम्म.
It's cheese.
Hmm?
You saw that cheese they make, right, in the Switzerland somewhere?
Yeah. Italy.
In exactly same process. Then they mix it with something else.
तिरंगी तिरंगा पनीर.
Called cottage cheese.
हे Veg दिवाणी हंडी आणि पनीर बाटी rice.
So that's more than forty thousand. Come on, come on. That's no, no. I like the M one, that white,
Nice. I'd get an R S seven if I had. That's like two hundred grand.
हे कसं आहे ग बाबू?
Like a hundred and twenty thousand. I, I want a, I want a Cybertruck.
the one that Ishan has.
I saw a Cybertruck.
Same.
Where?
You know that Walmart road?
हे का चटणी पाहिजे का इथं?
Just black and white. That's the only thing.
दिसतं कसं आहे?
This is wrap.
छान आहे.
Lovely.
दिवाणी हंडी,
Hmm.
दिवाणी हंडी.
You're
Hmm.
Yeah, it tasted like nuts and shit.
हा फालुदा आहे, Butterscotch milkshake आणि हा नुसताच Falooda आहे.
Like a like.
Mm.
नुसताच फाल falooda आहे, पण याचा ग्लास मोठा आहे.
I want to see the i eight that you're gonna buy. Which one are you gonna buy out of like four?
चला आता धीरजला
That.
I'll get the thirty thousand mile one.
taste करते.
It's twenty fifteen.
That what?
Or, or I might get the twenty
What color was that? Was that the red one?
काय
seventeen or
Black and red?
बोबा आहे का त्यात?
black and red.
हं?
Tutti frutti and
Was it black and red? Was it the black and red one or the black and gold?
कसं आहे
Nice.
इकडे?
Are you gonna wrap it?
no.
Very nice.
Who's gonna pay for that?
हे फालुदा आहे.
It's going down.
हम्म. पिस्ते, काजू, बदाम म्हणजे पिता पिता लागतात आपल्याला. छान.
You want a phone?
चला आता हे
I'll buy a phone if you start a business.
Oh, okay.
चला butterscotch milkshake try करू.
I'll just buy that. Okay, yeah, sure. I too young
Yeah, if you, by the time you graduate, your own business.
छान. चला काय पितंय निलोबा? ए चल, काय ते?
Tutti frutti.
Tutti frutti. Nice. It's yummy. Moon बघितला का?
M? What do you get? M four?
Yeah, I'm four.
M?
चला पोहोचलो आम्ही घरी.
M four?
किती वाजले?
Yeah, crazy.
दहा वाजले.
It was the colored M badge, right?
चला आलो आम्ही घरी.
There's a M badge.
झाला आमचा anniversary डे संपन्न. <laughs> संपन्न म्हणजे काय रे?
संपला.
सगळ्यात जास्त काय छान होतं? नीलने बनवलेला Cake भारी होता.
Mm.
तर अशा पद्धतीने आमच्या लग्नाचा वाढदिवस सेलिब्रेशन झाला. तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच अमेरिकेमधील नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी धन्यवाद.